प्रभाग क्रमांक 23 मध्ये शिंदे गट, अजित पवार गटाची ताकद एकवटली. सिद्धिविनायक मंदिरापाशी प्रचाराची सुरुवात. डोर टू डोर प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 23 मध्ये प्रचंड मताधिक्याने विजय निश्चित. उमेदवार योगेश म्हस्केंचा ठाम विश्वास. उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू असलेली नाशिक महानगरपालिका निवडणूक सध्या संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनत चालली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने युती करत मैदानात उतरल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये नव्या नेतृत्वाला संधी देत प्रभागाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. आज प्रभागातील सिद्धिविनायक मंदिरापासून प्रचाराची अधिकृत सुरुवात करण्यात आली असून यानंतर डोर टू डोर प्रचाराला वेग आला आहे. या परिसरात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास निधीतून तब्बल 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. विशेष म्हणजे अवघ्या 15 दिवसात या ठिकाणी पॉवर ब्लॉक बसवण्याचे काम पूर्ण करण्यात आलं असून त्यामुळे याच ठिकाणाहून प्रचार सुरू करावा अशी मागणी प्रभागातील नागरिकांनी केली होती. नागरिकांच्या आग्रहास्तवच सिद्धिविनायक मंदिर परिसरातून प्रचाराला सुरुवात करण्यात आली असून प्रभाग क्रमांक 23 मधील सर्व उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास उमेदवार योगेश म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान नागरिकांच्या अडचणींसाठी रात्रंदिवस झटणाऱ्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं असं आवाहन सामाजिक कार्यकर्त्या तेजल वाघ यांनी यावेळी केलं. त्यामुळे आता नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये महायुती आपली सत्ता प्रस्थापित करणार का याकडे संपूर्ण नाशिकचं लक्ष लागून राहिलं आहे.
मी तेजल वाघ. आम्ही आज दीपाली नगरमध्ये प्रचार करताना हे जाणवलं की जनतेच्या खूप समस्या आहेत. इतक्या छोट्या छोट्या समस्या त्यांनी आम्हाला सांगितल्या की त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जेव्हा काहीही पद नसताना योगेश अप्पा म्हस्केंनी 3 कोटीचा निधी मंजूर करून आणून आम्हाला ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की 23 वर्षापासून त्या मंदिरामध्ये साधे गट्टू सुद्धा नाही. जे गट्टूचे काम आप्पांनी 15 दिवसामध्ये कंप्लीट करून आता त्यांनी खूप ज्येष्ठ नागरिकांनी खूप आभार मानले आप्पांचे, आमच्या सगळ्यांचे, की इतक्या शॉर्ट टर्ममध्ये काम करून आणून दिलं जे वर्षानुवर्ष होत नव्हतं. तेव्हा माझी जनतेला एक सर्वसाधारण नागरिक म्हणून ही विनंती आहे की जो सर्वसाधारण आपल्याला जे उमेदवार लाभलेले आहेत, ज्यांना आपल्या समस्या माहिती आहेत, अशांना आपण निवडून दिलं तर आपल्या समस्या, आपल्या सर्वसाधारण जनतेच्या छोट्या छोट्या समस्या असतात त्या पूर्ण झाल्या पाहिजे, तेवढ्याच अपेक्षा असतात आपल्या. तेव्हा आपल्याला असा उमेदवार हवा, हक्काचा उमेदवार हवा. निम्म्या रात्री आपण त्यांना फोन केला तर आपल्या कुठल्याही समस्येसाठी ते उभे राहणारे आपल्याला उमेदवार हवे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की चव्हाणताई असतील किंवा आमलेताई असतील, योगेशप्पा म्हस्के असतील किंवा ॲडव्होकेट आपले सय्यद वकील असतील, हे आपले दोन घड्याळ आणि दोन धनुष्यबाण यांना आपल्याला निवडून द्यायचंय. फक्त निवडून नाही तर भरघोस मतांनी निवडून द्यायचंय. धन्यवाद.
आज आम्ही दीपाली नगर आणि विनयनगर भागातून प्रचार रॅली चालू सुरुवात केलेली आहे. लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे आणि समस्याही सांगितलेल्या आहे. त्याप्रमाणे आमचे योगेश म्हस्के यांनी 3 करोड रुपये निधी आणून या एरियाचा भरपूर विकास केल्याने लोकांचा भरपूर प्रतिसाद असल्याने आम्ही आज जोरात प्रचार चालू आहे. आणि मी सर्व मतदात्यांना आवाहन करतो का आम्हाला भरपूर मतांनी विजयी करून आमच्या पॅनलला विजय करावा व 2 घड्याळ व 2 धनुष्यबाण यांना प्रचंड मतांनी मतदान करून आम्हाला विजय करावी आणि आम्हाला काम तुमच्या सेवा करण्याची संधी मिळावी ही विनंती.
आज सिद्धिविनायक गणपतीमधून आज प्रचार आम्ही चालू केला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नगरविकास खात्यातून 3 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. त्यापैकी सिद्धिविनायक गणपती मंदिरमध्ये प्युअर ब्लॉकचं काम चालू होतं आणि ते संपन्न झालं. नागरिकांनी बोलून घेतलं की आज आमच्याकडून प्रचार चालू करा, कारण की तुम्ही 15 दिवसात काम संपवलं आणि नागरिकांचा खूप मोठ्या प्रमाणात उत्साह बघायला भेटला. त्या माध्यमातून आमचे चारही उमेदवार हे 100% निवडून येतील. त्यामध्ये पहिले आहे शारदा सुभाष चव्हाण, त्यानंतर अश्विनीताई आमले, त्यानंतर अन्सरबाई सय्यद आणि मी स्वतः योगेश म्हस्के. चारही उमेदवार हे 100% मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी मी हे करतो. आणि नागरिकांना दीपालीनगर, विनयनगर, इंदिरानगर, रविशंकर मार्ग, अशोका मार्ग सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे की आपण आज आम्हाला एक संधी द्यावा आणि प्रभागाची विकासगंगा आणण्यासाठी साथ द्यावा. आज खऱ्या अर्थाने मी कुठल्याही पदावर नसताना जो शिंदे साहेबांनी मला नगर विकास खात्यातून 3 कोटी रुपये निधी दिला व आमच्या प्रभाग क्रमांक 23 मध्ये मला आणि आमलेताईंना उमेदवारी दिली. तसेच राष्ट्रवादी पक्षाच्या अन्सर सय्यद सर आणि चव्हाण ताईंना उमेदवारी भेटली. तर मी शिंदे साहेबांचे आणि अजितदादा दादांचे आमच्या पॅनलच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना विश्वास निर्माण करतो. हे चारी चारी सीटं मी 100% निवडून आणल अशी मी आपल्या सगळ्या नागरिकांच्या साक्षीने मी ग्वाही देतो. आणि नागरिकांचा पण कौल चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे आणि नागरिक आम्ही ज्या परिसरात जातो त्या परिसरामध्ये नागरिकांचं एकच म्हणणं आहे का गेल्या अनेक वर्षापासून आप्पा तुम्ही काम करताय, आम्ही तुमच्याबरोबर आहे. हे मी केलेल्या कामाची पावती आज मला डोळ्याने दिसायला लागली. आणि खऱ्या अर्थाने ज्या गल्लीत गेलो, कोणाचं ना कोणाचं वैद्यकीय क्षेत्राचं काम असेल, कोणाचं महानगरपालिकेचा विषय असेल, कोणाचं झाडं कटिंगचा असेल, लाईटीचा असेल, या समस्या गेल्या अनेक वर्षापासून मी सोडवत आहे. आणि नागरिकांचं हे पण म्हणणं झालं का गेल्या अनेक वर्षापासून आमच्या प्रभागामध्ये 25 वर्षापासून काही नगरसेवक आहे, ते आम्हाला कधी भेटती नाही, कधी आम्हाला आमच्याशी बोलती नाही, आम्ही फोन केला तर फोन उचलती नाही. आणि खऱ्या अर्थाने नागरिकांना पण मला जर असं एक विनंती आहे का या लोकांनी आपल्याला गृहीत धरलेलं आहे का आम्ही कुठेही बी थांबलो, कुठेही गेलो, तुमचे फोन जरी नाही उचलले तरी ते निवडून येणार असं आपल्या सगळ्या नागरिकांना त्यांनी गृहीत धरलेलं आहे. तर माझी नागरिकांना विनंती आहे का आपल्याला त्यांनी जर गृहीत धरला असेल तर आपण त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे, जेणेकरून सगळे नवे उमेदवार आहे, नवे उमेदवारांना आपण संधी दिली पाहिजे आणि त्या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करू. आम्ही आपल्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. एक प्रामाणिकपणाने एक सेवक म्हणून आम्ही सगळे सेवक म्हणून आपलं काम करू, आपल्याशी आपली साथ देऊ आणि आपण एकत्र मिळून सगळं सर्व प्रभागाच्या ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी सगळ्यांच्या एकत्र एकत्र हा प्रभागाचा विकास करू असं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News 24 Maharashtra, Nashik.